नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता विठुरायाच्या मंदिरातनं फूल घेऊन आलेली मंजिरी मात्र खूपच खुश झालेली असते, कारण तिच्या मनाला रायाच्या प्रेमाची चाहूल लागलेली असते ना. तेव्हा आता आरशात बघतच लाजत मुरडतच मंजिरी म्हणू लागते, खरंच हे सगळं माझ्याबरोबर घडत असताना मी एवढी खुश आहे, खरंच मी ही मंजिरीच आहे ना, असे म्हणत आता मंजिरी आपल्याच डोक्याला चापट मारते. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, खरंच हे सगळं घडत असताना मला एवढा आनंद होतोय ना, मला खरंच हे सत्य आहे की काय कळतच नाही आहे. पण एवढ्या दिवसापासून राया मला वारंवार त्याच्या प्रेमाची जाणीव करून देत होता, त्याच्या प्रेमाबद्दल सांगत होता, पण ना कधी मला रायाचं प्रेम कळलं आणि मी कधी कळून घेतलं. दरवेळेस मी हट्टीपणा केला आणि त्याच्याशी भांडत आले, पण रायाने मात्र हार मानली नाही. तो सातत्याने सारखा माझ्यासमोर त्याच्या प्रेमाचा वर्षाव करत असायचा, पण मी वेडी मंजिरी, मला ना तो जाणवत नव्हता ना दिसत होता, पण हा रायाच्या डोळ्यात मात्र माझ्याबद्दल किती प्रेम आहे ना हे मला चांगलं दिसत होतं. आणि आज ते प्रेम मला कळलं आहे आणि तेच माझ्या मनातलं प्रेम आज मी संध्याकाळी रायाशी बोलणार आहे. अरे बापरे, कधी एकदा रायाला भेटते आणि माझ्या मनातलं सांगते असं झालं आहे मला, असे आता मंजिरी म्हणत असतानाच तिला मात्र कदाचित कुठेतरी भीती वाटते. मी तर आज रायाला खूप काय काय बोलले. आता मात्र लगेच मंजिरीला ते सगळे काही क्षण आठवतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे, मी आता सगळ्या लोकांसमोर रायाला एवढं खूप काय काय बोलले, तो मला नक्की मंदिरात भेटायला येईल का संध्याकाळी? का रागाच्या भरात राया मला भेटायलाच येणार नाही? आणि जर तसं झालं आणि राया मला भेटायलाच आला नाही तर? नाही नाही नाही, मी माझ्या मनात रायाबद्दल जे काही प्रेम आहे ते त्याला कसं सांगू मग? नाही, मला काहीतरी करावं लागेल. असा विचार करतच आता मंजिरी चुटकी वाजवते आणि मनाशीच म्हणू लागते, असं जर असेल तर मला काहीतरी करावं लागेल. असे म्हणून मंजिरी धावतच किचनमध्ये येते आणि आता पटकन गॅसवरती कढई ठेवून आता मस्त रायासाठी गोडाचा शिरा बनवायला घेते. दूध टाकून आता मंजिरीने मस्त गोडाचा शिरा बनवलेला असतो. आता मंजिरीने तो गरमागरम शिरा आता इथे डब्यात भरलेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, राया आता हा तुला शिरा आवडणार आणि माझ्या मनात काय आहे, मला तुला नेमकं संध्याकाळी काय सांगायचं आहे हे हा शिरा खाऊन तुला नक्की कळणार. असे म्हणत आता मंजिरी डबा घेऊन निघालेली असते. त्याच वेळेस मंजिरी थबकते आणि मला लागते, नाही नाही, मी असा कसा रायाला डबा घेऊन जाऊ? मी जर स्वतः रायाला डबा घेऊन गेले तर मला काय बोलायचं हे रायाला लगेच कळेल. नाही नाही नाही, मी रायाला हा डबा नाही देऊ शकत. पण काय करू, रायाला कसं कळेल मला नेमकं संध्याकाळी काय सांगायचं आहे? हा डबा मला कोणाकडे तरी पाठवावा लागेल, म्हणजे कसं आहे हा शिरा खाऊन रायाला नक्की कळेल. त्याच वेळेस आता मंजिरी निखिलला आवाज देऊ लागते. तेवढ्यात लगेच हॉलमधनं निखिल येतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, निखिल हे घे, हा डबा ना रायापर्यंत घेऊन जा, जा रायाला नेऊन दे.
तेव्हा निखिल म्हणू लागतो, अच्छा आता रायादादाला डबा पण सुरू झाला आहे आत्तापासनंच, म्हणून एवढं जोरजोरात ओरडत मला आवाज देत होती मंजिरीताई का? मला वाटलं आज मंजिरीताईला माझी आठवण झाली म्हणून मला बोलवत असेल गप्पा मारायला, पण इथे तर चित्र काहीतरी वेगळंच दिसतंय. तेव्हा मंजिरी मला लागते, निखिल आता तू माझी शाळा घेऊ नको, सांगितलं ना, जा पटकन रायाला डबा नेऊन दे आणि तुलाही शिरा केलाय मी, पण आधी रायाला देऊ नये आणि मग तू खा. तेव्हा निखिल म्हणू लागतो, अरे बापरे, आता काय म्हटलं, हुकूम सोडला की दादाने ऐकायचा, त्यामुळे मला जावंच लागेल, हो की नाही? जातो मी, रायादादाला डबा देऊन येतो, आधी रायादादाचा मान आणि मग माझा, हो की नाही? तेव्हा मंजिरी मात्र हसू लागते. त्याच वेळेस निखिल आता इकडे रायाच्या घरी डबा घेऊन आलेला असतो. आता मात्र रायाला टेन्शन आलेलं असतं, मिस फायर मला तिथे खूप काय काय बोलली आणि तिने मला संध्याकाळी भेटायला बोलवलं आहे, पण मिस फायर काय बोलणार आहे संध्याकाळी, याचं आता रायाला खूप टेन्शन आलेलं असतानाच आता डिफिकल आणि डंकी येतात. आता डिफिकल मात्र असा हातात डब्बा घेऊन आता जोरजोरात नाचतच आलेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, ए काय हे, कसला डबा आहे? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, राय भाऊ अरे कसला डबा आहे म्हणजे, अरे तुझ्या प्रेमाने तुझ्यासाठी डबा पाठवला आहे, अरे मंजिरी ताईने तुला डबा पाठवला आहे हा. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए डिफिकल उगाच काहीतरी बोलू नको. तेव्हा डंकी म्हणू लागतो, नाही राय भाऊ उगाच नाही बोलत आहे आम्ही, खरंच तुझ्या मिस फायरने तुझ्यासाठी हा डबा पाठवला आहे. तेव्हा रायम लागतो, गप्प बैस गाड्या, उगाच तुम्ही काहीतरी बोलून ना माझं डोकं फिरवू नका, आधीच ना माझ्या डोक्यात मुंगे आल्यात. हे बघा मिस फायर का मला डबा पाठवेल, ती मगाशीच मला एवढी ओरडून गेली, ती नाही पाठवू शकत मला डबा. तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, राय भाऊ आम्ही खोटं कशाला बोलू, अरे आत्ताच त्या मंजिरीताईचा भाऊ निखिल तो डबा घेऊन आला होता आणि त्यानेच आम्हाला सांगितलं आहे मंजिरीताईने स्वतःच्या हाताने बनवून हा डबा तुला पाठवला आहे म्हणून, बघ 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 पटकन काय पाठवलं आहे. तेव्हा रायम लागतो, खरं बोलताय तुम्ही? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ अरे मंजिरीताईचं प्रेम आहे तुझ्यावरती आणि म्हणून तर हा डबा पाठवला आहे. तेव्हा रायम लागतो, ए गप्प बसायचा, आता एक शब्द जरी तोंडातनं काढला ना तरी बघा असं हाणेन ना दोघांना, मागच्या वेळेस बी असंच केलं होतं आणि मी गेलो मिस फायर प्रपोज करायला, त्याच वेळेला मिस फायरने खाडकन दिशी माझ्या कानाखाली ओढली, अजूनही मला तो आवाज ऐकू येतोय, त्यामुळे आता तसं काय बी बोलायचं नाही, उगाच माझ्या मनात काय बी भरू नका. तेव्हा डंकी म्हणू लागतो, नाही राय भाऊ यावेळेस असं काहीही होणार नाही, अरे मागच्या वेळेची गोष्ट वेगळी होती, अरे मिस फायरने आता प्रेमाने तुझ्यासाठी एवढा डबा पाठवला आहे, अरे मग याचा अर्थ तुला समजत नाही आहे का, तू आधी डबा उघडून बघ बरं काय त्यात, बघ बरं चल पटकन. आता लगेच राय म्हणू लागतो, नाही नाही मी नाही उघडणार. तेव्हा डिफिकल आणि डंकी जबरदस्तीने त्याला तिथे खुर्चीवरती बसवतात आणि जोरजोरात वाजवतच उघड उघड असे आग्रह करत असतात. त्याच वेळेस राया लागतो, ठीक आहे उघडतो, पण तुम्ही शांत. आता मात्र लगेच राया डबा उघडतो. त्याच वेळेस आता त्या डब्यात मस्त गरमागरम गोडाचा शिरा पाठवलेला असतो मिस फायरने. आता मात्र असा शिऱ्याचा जवळनं वास घेत रायाला मात्र खूपच भारी वाटतं. तेव्हा डिफिकल आणि डंकी येऊ लागतात, बघ राय भाऊ, मंजुरीताईने गोडाचा शिरा पाठवलाय तुझ्यासाठी, बघ बघ आता समजलं ना मंजुरीताईचं तुझ्यावरती किती प्रेम येते. तेव्हा राया लागतो, हो ना डिफिकल्ट डंक्या. त्याच वेळेस आता लगेच रायाला डिफिकल म्हणू लागतो, राया दादा चल पटकन आता दुसरा डबा उघड. आता तो डबा 3 ताळ्याचा असतो. तेव्हा राया लागतो, ठीक आहे दुसऱ्या डब्यात काय पाठवलं आहे ते बघूया. आता लगेच राया दुसरा डबा बघतो तर त्यातही शिराच असतो. तेव्हा राया लागतो, डिफिकल्ट डंक्या अरे यात पण शिराच आहे. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, कदाचित हा आमच्यासाठी असेल हा, दे दे. तेव्हा राया लागतो, नाही हं, अजिबात कुणाला काय बी भेटणार नाही. तेव्हा डंकी म्हणू लागतो, बरोबर रायभाऊ चल पटकन आता तिसरा डबा उघड, त्यात पण शिरा आहे की काय बघूया की. आता लगेच राया तिसरा डबा उघडतो, पण मात्र त्यात शिरा नसून आता यात चिठ्ठी ठेवलेली असते. आता ती चिठ्ठी हातात घेताच डिफिकल आणि डंकी तर जोरजोरात नाचूच लागतात. अरे बापरे, मंजुरी ताईने रायाभाऊला चिठ्ठी पाठवली. तेव्हा लगेच डंक्या म्हणू लागतो, डिफिकल अरे याला चिठ्ठी नाही म्हणत, याला लव लेटर म्हणतात, लव लेटर. आता मात्र दोघेही नाचत असतात, हसत असतात. इकडे राया मात्र खूपच खुश होतो आणि त्या चिठ्ठीकडे एकटक असा बघू लागतो. त्याच वेळेस डिफिकल म्हणू लागतो, डंक्या अरे पूर्वीच्या काळात कबूतर असे चिठ्ठ्या घेऊन जायचे, पण आता काय बाबा जमाना बदलला आहे, आता डब्यात जेवणाऐवजी चिठ्ठ्या यायला लागल्यात. मग आता गाणं काय म्हणावं लागेल डंक्या, कबूतर जा जा नाही, डबा जा जा चिठ्ठी लेके आजा असं म्हणावं लागेल. आता मात्र दोघेही गाणं म्हणू लागतात आणि नाचू लागतात. त्याच वेळेस राय लागते, गप्प बसा आता. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, रायभाऊ अरे चिठ्ठीत काय लिहिले वाच की, आम्हाला बी ऐकायचं, मिस फायरने काय लिहिलं या लव लेटरमध्ये, वाच की पटकन. तेव्हा राया लागतो, ठीक आहे ठीक आहे वाचतो. आता मात्र लगेच राया ती चिठ्ठी उघडतो. आता त्या चिठ्ठीत मिस फायरने मात्र प्रेमाची कविता लिहिलेली असते. त्याच वेळेस डंक्या म्हणू लागतो, रायभाऊ मोठ्याने वाचा, आम्हालाही ऐकायची. तेव्हा राया लागतो, ठीक आहे वाचतो. आता मात्र मिस फायरने जी प्रेमाची कविता लिहिलेली असते ती आता राया वाचू लागतो. उमटल्या होत्या चंद्रभागेच्या तीरी तुझ्या माझ्या पाऊल खुणा, दोन मनांच्या लाटा, दोन मनांच्या लाटा बिलगल्या होत्या एक मना, अंतरीतला सूर जुळला, अंतरीतला सूर जुळला, डोळ्यात आहे रे तुझिया, रुक्माई पण दोन गाभारी, जशी तिची अवस्था तशीच झाली माझी अवस्था. आता मात्र अशी कविता मिस फायरने त्या चिठ्ठीत लिहिलेली असते. त्याच वेळेस डिफिकल्ट मागतो, रायभाऊ एक नंबर हा, भारी भारी, चंद्रभागेच्या तिरी रुक्माईच्या गाभारी, भारी होतं, पण याचा अर्थ काय होता रायभाऊ, आम्हाला नाही समजला. तेव्हा राय लागतो, डिफिकल्ट डंक्या तुम्हाला जरी या कवितेचा अर्थ समजला नसला ना तरी माझ्या मनाला मात्र तो अर्थ कळला आहे. तेव्हा डिफिकल्ट लागतो, रायभाऊ तुला समजला ना, मग दे सोडून, चल पटकन शिरा खाऊन घे, कसा झालाय सांग की. त्याच वेळेस राय लागतो, ठीक आहे ठीक आहे. आता मात्र राया एक घास शिरा खाऊन बघतो. आता रायाला मिस फायरचं प्रेम काय असतं ना, कसं उफाळून आलेलं असतं, हे कसं सांगावं तेच कळत नाही. तेव्हा डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात, रायभाऊ सांग ना कसा झाला आहे. राय मात्र आता असे बोटं करून खुणावतच म्हणू लागतो, एक नंबर भारी. त्याच वेळेस डिफिकल्ट म्हणू लागतो, मग आम्हाला बी दे की एक डबा, आम्ही बी खातो. तेव्हा राय म्हणू लागतो, जमणार नाही हा, मिस फायरने माझ्यासाठी पाठवला आहे ना शिरा, मग तो मीच खाणार, कुणाला बी एक घास बी देणार नाही. तेव्हा डंकी आणि डिफिकल्ट आता गाणं म्हणू लागतात, डबे में चिठ्ठी लेके आजा. आता जोरजोरात गाणं म्हणत असतात, नाचत असतात. राय मात्र खूपच खुश झालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे घोरपडेने मात्र संध्याकाळची तयारी सुरू केलेली असते. आता गनमध्ये गोळ्या भरून आता घोरपडे शूट करण्यासाठी तयार झाले असतो. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, जय सगळी तयारी झाली खरी, पण आपल्याकडे शूटर कुठे? तेव्हा जय म्हणू लागतो, शूटर कशाला हवा आहे? अरे शूटिंगमध्ये मला गोल्ड मेडलिस्ट मिळाले, त्यामुळे शूटरची गरज नाही, मी अगदी बरोबर शूट करू शकतो. त्यामुळे निक्की तू काळजी करू नको, आज त्या रायाचा खेळ खलास. त्या रायाच्या मनात पण कधी येणार नाही की हा जय कधी काहीतरी असं करू शकतो. आज बघ त्या रायाला मी संपवणार आणि मग आई माझी होणार आणि आई माझ्याकडे आल्यानंतर तो राया त्याचा पत्ता कट होणार, कायमची आई माझ्याकडेच राहणार आणि ती मंजिरी तीसुद्धा कायमची माझी होणार आणि माझ्याकडेच राहणार. असे म्हणत जय मात्र खूप खुश झालेला असतो. निक्की त्याच्याकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे आता पूर्ण शिरा संपवून राया आता मोकळा डबा घेऊन मिस फायरच्या घरी आलेला असतो. कधी एकदा मिस फायरला भेटेल आणि तिच्या मनात नेमकं काय आहे हे ती मला कधी सांगेल असं रायाला झालेलं असतं. तेव्हा राया दरवाजात येतो. दरवाजात मात्र कोणीही तिथे नसतं. तेव्हा राया आता हळूच डोकावून बघू लागतो. मिस फायर हॉलमध्येच असते, पण ती अशी दरवाजा आड बाजूला असते, त्यामुळे ती रायाला दिसत नाही. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय करू, आतमध्ये जाऊ का? पण कसं जाऊ मिस फायरसमोर? ती जर पुन्हा माझ्यावरती ओरडली, रागवली आणि संध्याकाळी भेटायलाच आली नाही तर? नाही नाही नाही, नको नको, मिस फायरला भेटायला नको. पण काय करू, मला तिला भेटायचं होतं, मी जीजीला आवाज देतो. असे म्हणून राया लगेच जीजी जीजी असे आवाज देऊ लागतो. त्याच वेळेस मंजिरी मात्र लगेच त्या दरवाजाच्या आड लपते आणि गालातल्या गालात हसू लागते, कारण राया आलेला असं त्याचे आवाज ऐकून मंजिरीला असा आनंद झालेला असतो ना, काय करावं काही सुचत नसतं. तेवढ्यात जीजी हॉलमध्ये येते. आता जीजी मंजिरीला खुणावते आणि लागते, मंजिरी काय होतंय? तेव्हा मंजिरी आता लगेच जीजीला खुणावून सांगू लागते, अगं राया आलाय बघ ना. तेव्हा जीजी लागते, ठीक आहे. त्याच वेळेस रुजिदा आणि जीजी रायाजवळ येतात आणि लागतात, काय आहे? तेव्हा राया लागतो, ते ना मिस फायरने डबा पाठवला होता ना, तो डबा द्यायचा होता. तेव्हा रुजिदा पटकन रायाच्या हातनं डबा घेते आणि म्हणू लागते, ठीक आहे, झालं ना तुझं काम, मी ठेवून येते डबा. असे म्हणून रुजिदा किचनमध्ये जाते. त्याचवेळी जीजी म्हणू लागते, राया अरे डबा द्यायला आला होता ना, डबा द्यायचं काम झालंय ना, मग निघ आता. असे म्हणून जीजी पटकन दरवाजा बंद करून घेते. आता मात्र इथे जीजी आणि रुजिदाने रायाची तर मजाच घेतलेली असते. मंजिरीलाही खूप हसायला येत असतं. त्याच वेळेस इकडे बाहेर उभा असलेला राया म्हणू लागतो, अरे बापरे, जीजीने तर डबा घेतला आणि लगेच हकललं मला, पण ज्या व्यक्तीला मी भेटायला आलो होतो ती व्यक्ती मला कुठे दिसली पण नाही. कुठे असेल मिस फायर? इथेच होती ना, पण मला वाटत होतं मिस फायर इकडेच कुठेतरी, पण ती का आली नाही समोर? तिच्या मनात नेमकं काय आहे मला ना हे ऐकायचं आहे. मिस फायर का आली नसेल? पण मिस फायर असेल का आतमध्ये? मी भेटू का पुन्हा तिला? बोलू का मी तिच्याशी? असे म्हणत आता राया मात्र तिथेच उभा असतो. त्याच वेळेस आता मंजिरी दरवाजाजवळ येते आणि उभी राहते. आता इकडे रायाच्या मनाला लगेच मिस फायर आल्याची चाहूल लागते, कारण रायाचं प्रेमच तेवढं असतं ना मिस फायरवरती. आता लगेच राया पटकन दरवाजाजवळ येतो आणि लागतो, मिस फायर, मिस फायर तू इकडेच आहे ना, माझं मन मला सांगतंय माझी मिस फायर इथेच आहे म्हणून. आता मात्र मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया अरे माझंही मन मला तेच सांगतंय तू इथेच आहे दरवाजाजवळ म्हणून. आता मात्र दोघेही अगदी दरवाजाला असे जवळ येऊन उभी राहिलेले असतात. दोघेही एकमेकांचं मन जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस आता राया मनाशीच म्हणू लागतो, खरंच असेल का मिस फायर? मी हळूच दरवाजा ठोठावून बघतो. आता राया लगेच टकटक असा दरवाजा वाजवतो. त्याच वेळेस इकडे मंजिरीला लगेच समजतं राया नक्की इथेच आहे. मंजिरी आता आतमधनं दरवाजा वाजवू लागते. दोघेही दरवाजा वाजवत असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर मला माहिती तू इकडेच आहे, पण शांत का उभी, काहीतरी बोल ना मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे आता जे काय बोलायचं आहे ना ते मी संध्याकाळीच बोलणार आहे तुझ्याशी. तेव्हा राया लागतो, मिस फायर म्हणजे ना मला एक विचारायचं होतं, तू मला एवढा डबा पाठवला आहे, सगळं झालं आहे, पण तुझ्या मनात नेमकं काय आहे, तू काय बोलणार आहे मला संध्याकाळी, थोडंसं काहीतरी सांग ना मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, नाही या राया, तुला मी भेटायला बोलवलं ना संध्याकाळी, मग तेव्हाच सांगणार आहे, कारण मला असं नाही सांगता येणार ते, मला तुझ्या डोळ्यात डोळे घालून तुझ्या समोर येऊन अगदी प्रेमाने सांगायचं आहे. तेव्हा लगेच राया मात्र खूप खुश होतो आणि लागतो, मिस फायर पण थोडं बोलली असती तर बरं झालं असतं, अगं इकडे मला राहतच नाही आहे, असं कसं तरी होतं आहे गं मिस फायर, कधी तू काय बोलणार आहे हा प्रश्न पडतो आणि कधी कधी तर आनंदाने मी वेडा होतोय गं मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे एवढ्या वेळ तू माझ्या प्रेमाची वाट बघत होता ना, मग आता थोडा वेळ कळकीर काढ की, मग तुला संध्याकाळी सगळं काही समजणारच आहे. तेव्हा राया लागतो, पण मिस फायर थोडं काहीतरी बोल ना गं. असे म्हणत आता राया पुन्हा दरवाजा ठोठावू लागतो. त्याच वेळेस आतमधनं जीजी आणि रुजिदा दरवाजा उघडतात. त्याच वेळेस राया धपकन खाली पडणार, तेच लगेच आता त्याला धक्काच बसतो, कारण मिस फायर नसून जीजी आणि रुजिदा.
अरे बापरे, आता तर मिस फायर बोलत होती, मग या दोघी कशा आल्या? तेव्हा जिजी म्हणू लागते, काय रे, डबा देऊन झाला होता ना, मग इकडे काय करतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, ते मी ते. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, ते मी काय झालोय? आता मंजिरी मात्र रायाची ही मजा बघून हसत असते, कारण जीजी आणि रुजिदाने रायाची चांगलीच मजा घेतली असते ना. तर आता त्यानंतर संध्याकाळची वेळ जवळ आलेली असते, त्यामुळे आता राया मात्र इथे आपल्या घरी आलेला असतो आणि कोणता ड्रेस घालू, मिस फायरला भेटण्यासाठी कशा अवस्थेत जाऊ त्याला काहीच कळत नसतं. डिपिकल आणि डंकीने रायाभाऊसाठी खूप सारे ड्रेस आणलेले असतात. हा दाखव, तो दाखव, पण रायाला मात्र हा पटत नाही, तो पटत नाही असंच चालू असतं. त्या क्षणाला रायाला मात्र आरशात आता मिस फायर दिसू लागते. आता मात्र एक पांढरा रंगाचा ड्रेस असतो, तो आता लगेच टिपिकल आणि डंकी रायाला घालून बघताच मिस फायर मात्र खूप छान दिसतोय असं आरशातनं खुणावू लागते. आता रायाच्या मनाने मिस फायरच्या प्रेमाबद्दल म्हणजे तिला काय आवडतं काय नाही हे सगळं काही सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच राया लागतो, डन, हाच ड्रेस आपल्याला घालायचा, हाच मिस फायरला आवडलाय. डिपिकल आणि डंकीला धक्का बसतो, अरे बापरे, म्हणजे आपण एवढं करतोय आणि याला फक्त मिस फायर दिसते, आपलं काहीच नाही. याचा आता त्या दोघांना मात्र खूप आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे मंजिरी ही आता तयार व्हायला लागलेली असते. रुजिता आणि जिजीने मंजिरीला छान असं तयार केलेलं असतं. तिच्या हातात बांगड्या, कानातले सगळे दागिने घातलेले असतात. खूप छान अशी मंजिरी साडी घालून तयार झालेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, लाल रंगाची साडी घालून मंजिरी नटून थटून रायाला भेटण्यासाठी आलेली असते. रायाही मिस फायरला भेटण्यासाठी आतुर झालेला असतो. मंजिरीलाही आपल्या प्रेमातलं कधी रायाशी बोलेल असं झालेलं असतं. वातावरणही खूप छान असतं, सगळीकडे लाईटिंग असते, फुलांचा वर्षाव असतो. त्याच वेळेस मंजिरी धावत येते आणि म्हणू लागते, राया माझं तुझ्यावरती प्रेम आहे असं म्हणताच आता इकडे निक्की आणि जयने संधीचा फायदा घेतलेला असतो. जयने आता रायावरती शूट केलेलं असतं. रायाच्या छातीवरती 2 गोळ्या मारलेल्या असतात. रायाच्या छातीला गोळ्या लागताच आता राया धपकन खाली पडतो. आता मात्र सगळं रक्त मिस फायरच्या अंगावरती उडालेलं असतं. मंजिरी खूप घाबरते, जोरदार दिवशी राया असे ओरडू लागते. आता मात्र मिस फायरचं प्रेम रायाला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.